अ, नमस्कार, अ, माझं नाव योगेश शिंदे, मी नाशिकलाच असतो. अ, क्रिकेट खेळताना माझा हात टिअर झालेला होता. त्याच्यानंतर मी परत जिम मारली तेव्हा तो अजून टिअर झाला. सेवन एम एमचा मला टिअर होता. डॉक्टरांना कन्सल्ट केलं, डॉक्टरांनी सांगितलं की सध्या ऑपरेशनाची गरज नाही आहे, पण भविष्यामध्ये ऑपरेशन करावं लागू शकतं. माझे एक कलिग होते, त्यांच्याकडनं मला डॉक्टरांचा रेफरन्स मि मिळाला. अ, मी डॉक्टरांशी कन्सल्ट केलं. डॉक्टरांनी ओ, आधी तर मी दोन काय दोन तीन कायरोप्रॅक्टरांशी आधी बोललो. त्यांनी तर नुसतं टिअर आहे हे ऐकूनच मला नाही सांगितलं. डॉक्टरांनी रिपोर्ट्स बघितले आणि सांगितले की आपल्याकडे होऊ शकतं. अ, सुरुवातीला माझा हात फ्रोझनही होता, डिसलोकेट पण होता, प्लस टिअर पण होतं. तर माझा हात फक्त इतकाच जायचा आणि जातानाही तो खूप पेन पेन व्हायचा. अदर दॅन हात जर मूव नसला तरी सुद्धा त्याच्यामध्ये डीप पेन होता आणि पेन होतच राहायचा. डॉक्टरांकडे साधारणतः तीन ट्रीटमेंट झाल्या माझ्या. तीन ट्रीटमेंटनंतर फ्रोझन निघाला, जो डीप पेन होता तोही निघाला आणि हात पूर्ण हा माझा स्ट्रेट जातो, इतका स्ट्रेट जातो. हा इथून पुढे जर अजून त्याला मी हे करायचं, थोडा पेन होतो त्याला, तो टिअर असल्यामुळे होतो, परंतु जो डीप पेन होता, कंटिन्यू पेन होता, तो पूर्णतः गेलेला आहे. डॉक्टरांचे आभार मी तर जेव्हा ट्रीटमेंट चालू होती तेव्हाही डॉक्टरांचे आभार मानले. जवळजवळ मला अडीच ते तीन लाखाचा खर्च सजेशन होतं आणि दिवाळी मी ठरवलंही होतं की आपल्याला ऑपरेशन करावं लागेल, पण डॉक्टरांचे मनापासून मी धन्यवाद देतो आणि मी इतर जे असतील पेशंट्स त्यांना मी अ, नक्की विनंती करेल की त्यांनी एक वेळेस डॉक्टरांचा ओपिनियन घ्यावं, सजेशन घ्यावं जर आणि त्याच्यानंतर पुढचे डिसिजन घ्यावे. एक वेळेस डॉक्टरांशी कन्सल्ट करावं हे ना. Thank you sir.